Welcome to New Perfect Study Center. Today's Maha T E T News Update. तर आजची नवी बातमी, शिक्षक भरती जिल्हा स्तरावर, नवे धोरण, प्रत्येक भागासाठी स्वतंत्र गुणवत्ता यादी. ओरोस. डी एड झालेल्यांना स्थानिक पातळीवर शिक्षकांची नोकरी मिळावी यासाठी राज्य शासनाने धोरण निश्चित झाले आहे. यापुढे पोलीस भरतीच्या धर्तीवर प्रत्येक जिल्ह्याची शिक्षक सेवक पदासाठीची स्वतंत्र गुणवत्ता यादी बनणार आहे. राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने हे धोरण निश्चित केले असते असले तरी अद्याप अध्यादेशाची प्रतीक्षा आहे. पूर्वी शिक्षक भरती निवड मंडळामार्फत होत असे. यामुळे स स्थानिकांना संधी मिळायची. पुढे जिल्हास्तरावर भरती प्रक्रिया सुरू झाली. यातही स्थानिक उमेदवारच आघाडीवर असायचे. मधल्या काळात ही भरती प्रक्रिया राज्यस्तरीय केल्याने विशेषतः कोकणातील उमेदवारांना स्थानिक पातळीवर शिक्षक नियुक्ती मिळणे कठीण झाले. यातून डी एड, बी एड बेरोजगारांची संख्या वाढली. यावरून कोकणात आंदोलनेही झाली. आता शिक्षण विभागाने शिक्षक भरती प्रक्रियेत बदल करत संस्थानिकांना जास्तीत जास्त संधी देण्याचा प्रयत्न करण्याचे धोरण आखायला सुरुवात केली आहे. स्थानिकांना राज्यात शिक्षक भरती करण्यासाठी पवित्र पोर्टलद्वारे ऑनलाईन अर्ज मागवले जातात. यापूर्वी शिक्षक अभियोग्यता पात्रता परीक्षा राज्यस्तरावर घेतली जाते. त्यानंतर राज्यस्तरावरच राज्यातील सर्व जिल्ह्यांसाठी शिक्षक भरती प्रक्रिया एकत्रित राबवली जाते. उमेदवारांना जिल्हे निवडण्याची संधी दिली जाते. त्यानुसार राज्यस्तरावर गुणवत्ता यादी तयार करून प्रत्येक जिल्ह्याला उमेदवाराची यादी कळविली जाते. राज्यस्तरा स्तरीय गुणवत्ता यादीमुळे शिक्षक अभियोग्यता पात्रता परिषद उत्तीर्ण झालेल्या परंतु कमी गुण मिळालेल्या उमेदवारांना संधी मिळत नाही. त्यामुळे पूर्वीप्रमाणे जिल्हास्तरावर शिक्षक भरती प्रक्रिया राबवावी अशी मागणी होत होती. त्यानुसार शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी पोलीस भरतीप्रमाणे प्रत्येक जिल्ह्यात शिक्षक भरती प्रक्रिया स्वतंत्रपणे राबविण्याचा निर्णय घेतला. यासाठी आवश्यक शिक्षक अभियोग्यता पात्रता परीक्षा राज्यस्तरावर एकाच वेळी घेण्यात येणार आहे. मात्र भरतीसाठी पवित्र पोर्टलवर अर्ज करताना एकाच जिल्ह्यासाठी करण्याची संधी मिळेल. पात्र उमेदवारांची राज्यस्तरावर निवड न करता प्रत्येक जिल्ह्यात स्वतंत्र निवड यादी तयार केली जाणार आहे. यामुळे त्या त्या जिल्ह्यातील उमेदवारांना किंवा उत्तीर्णांना संधी मिळणार आहे. शिक्षक अभियोग्यता पात्रता परीक्षेला प्रत्येक जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात उमेदवार बसतात, परंतु शिक्षक भरतीवेळी राज्यस्तरावर गुणवत्ता यादी केल्यामुळे कमी गुण मिळालेले उमेदवार मागे पडतात. त्यामुळे यापुढे होणारी शिक्षक भरती प्रत्येक जिल्ह्यासाठी स्वतंत्रपणे राबविली जाईल. एक एका उमेदवाराला एका जिल्ह्यासाठी अर्ज करता येणार आहे. त्यामुळे कमी गुण मिळालेल्या उमेदवारांनाही जिल्हास्तरावर निवड करण्यात येणाऱ्या निवड यादीत स्थान मिळणार आहे. ज्या जिल्ह्यात निवड झाली त्या जिल्ह्यात त्यांना सेवा बजवावी लागणार आहे. यामुळेही अन्य जिल्ह्यातील उमेदवार दुसऱ्या जिल्ह्यात येण्याची संख्या कमी होणार आहे.
तर अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट बघण्याकरता आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्याच तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती खूप सारे आपण व्हिडिओज बनवलेले आहेत. तर आपला जो काही मॉनिटायझेशनचा क्रायटेरिया आहे तो जवळच येत आहे. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट ही की सर्वांनी हे जे काही व्हिडिओज आहेत आपल्या चॅनलवरचे ते बघत राहावे आणि इतरांना पण शेअर करावे. धन्यवाद.